वऊन साधपणाच पानबाई बांधील तोरण, गुंफून मायेचा दरवळ सारबाई मुवरल अंगण. तार सारंगी अलवार छेडल, गीत मधाळ पिरतीच भावलं, तिन्ही लोकीच सुख जणू लाभलं, सर्ग छोट्याशा झोपडीत माईल. अवसलावी हरवून लख चमक चांद केशरी, गुण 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 मन गुण गुणल बहरून आर.
सण वर्षाचा आनंदाचा वट सावित्री पुनवेचा, सण वर्षाचा आनंदाचा वट सावित्री पुनवेचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. लाख मोलाच सासर माझ मायेच माहेर, लाख मोलाच सासर माझ मायेच माहेर. नाही उणीव कशाची पती माझा तालेवार. माता पित्या परी सासू सासरे वर्षाव करते ममतेचा, माता पित्या परी सासू सासरे वर्षाव करते ममतेचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा.
वडाला दोरवे बांधती सुहासिनींच्या संगती. हा वडाला दोरवे बांधती सुहासिनींच्या संगती. माझा पती सत्यवान पतिव्रता मी सावित्री. भक्ती भावान करते पूजन गजर तुझ्या नावाचा. भक्ती भावान करते पूजन गजर तुझ्या नावाचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. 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 आल्या जमून आया बाया डोईवरी वडाची छाया. अहो आल्या जमून आया बाया डोईवरी वडाची छाया. नाचे आनंदाने धरती झिम्मा फुगडी रंगलिया. जन्मोजन्मी होऊनी पत्नी आदर करू सौभाग्याचा. जन्मोजन्मी होऊनी पत्नी आदर करू सौभाग्याचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. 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 सण वर्षाचा आनंदाचा वट सावित्री पुनवेचा. सण वर्षाचा आनंदाचा वट सावित्री पुनवेचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा, सुखी ठेव धनी माझा देवा मान कुंकवाचा.
म्हणून वट पूजन झालेलं आहे. तर आता आमचाही मान असतो वसुली करायचा. तर एक रुपये भेटलाय. ही केळी खाल्ली आणि हा आंबा खातोय. अजून बघू आपल्याला काय काय भेटतंय. इकडे आम्ही दाखवतो. बघा इथे सगळ्या प्रकार आहेत. आता आपण जांभूळ ट्राय करूया. जांभूळ थोडीशी आंबट आहे. हा करवंद ट्राय करूया. तर करवंद घेतो. हम्म, करवंद गोड आहे. हा ना, एकच रुपया भेटला, पैसेच भेटत नाही. आणि हा इडा माझ्याकडून तुम्हाला खाऊन घ्या. हम्म, पान सुपारी खाऊन घ्या. तोपर्यंत मी शोधतो काय काय आहे आणि माझ्यासोबत आहे त्यालाही खाऊ द्या. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. ज्यांनी पण लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपली सातशेची फॅमिली होत येत आहे, तर लवकर सातशेची फॅमिली करा. तर चला, take care and bye bye.